चांगलं वर्ष सुखसुख जाऊ दे आपले सगळे वाद संपू दे संपू दे देवाला सांगितलं पांडुरंगाला दाराच्या मागची सगळी जाऊ दे आता आ, या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले लवकरात लवकर या वर्षात वाव असं वाटतंय तर पवार नागी दादा एकत्र यावे हो हो पांडुरंग ऐकणार हो <laughs> हो ऐकणार चांगले वर्ष जाऊ सपू सगळे वाद संपू दे दे देवाला सांगितले मागची सगळी जाऊ सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले लवकरात लवकर या वर्षात असं वाटतंय शरद पवारांना आजी दादा एकत्र यावे होणार हो ऐकणार हो।